माननीय जिल्हाधिकारी साहेबांना याच्यासाठी निवेदन दिलं जे मुख्यमंत्र्यांच्या नावे आहे. अतिवृष्टीमुळं श्रावस्तीनगर, भीम संदेश कॉलनी, तेहरानगर या भागामध्ये तीस आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या महिन्यामध्ये जे ब- अतिवृष्टी झाली होती, ज्याच्यामुळं बौद्ध समाजाच्या म्हणजे मागासवर्गीय समाजाच्या अल्पसंख्याक वर्गाच्या कुटुंबाचं जे नुकसान झालं होतं, त्यांच्या प्रपंचाचं जे नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई शासनानं करून द्यावी म्हणून शासनाकडं आम्ही पन्नास हजार रुपयाची मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे संसार उपयोगी साहित्य त्यांचं वाहून गेलं तेही त्यांना शासनानं मदती स्वरूपामध्ये द्यावं अशा पद्धतीची त्यांच्याकडं मागणी केली. ही मागणी करत असताना राज्यसभेचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण यांच्याबरोबरही या संबंधानं चर्चा केली आणि त्यांच्याकडेही या पद्धतीची मागणी केलेली आहे. आता आपण बघितलं की जे पाणी आलं होतं त्या पाण्यामध्ये पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते आणि आताचे बी जे पीचे नेते तिथं पाण्यामध्ये उभं राहून फोटो सेशन करू लागले होते. म्हणजे त्या गरीब कुटुंबाची जी हानी झाली त्या हानीची त्यांनी मजाक उडवू लागले होते, खिल्ली उडवू लागले होते. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी श्रावस्ती नगरचा नाला हा कॉन्क्रीटमध्ये बांधण्यात यावा, त्याच्यावर स्लॅब टाकण्यात यावं अशा पद्धतीनं काम करण्यासाठी म्हणून महानगरपालिकेनं सहा कोटी रुपये मंजूर केले होते. ते सहा कोटी रुपये दुसरीकडं कुठं वर्ग करण्यात आले किंवा त्याचे हिस्से पाडून वाटून घेण्यात आले याची मात्र शंका आहे. ते एक गौड बंगाल आहे. म्हणून प्रशासनाला आणि शासनाला ही माझी विनंती आहे की त्या सहा कोटी रुपयाचं नेमकं काय झालं आणि ते काम का झालं नाही, ज्याच्यामुळं गेल्या पंचवीस वर्षापासून श्रावस्ती नगरच्या घरामध्ये पाणी येतंय, लेकराबाळांचं, गुराढोरांचं, धान्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ लागलेलं आहे. ते नुकसान पुन्हा दुसऱ्यांदा होऊ नये याची काळजी प्रशासनानं घ्यावी अशा पद्धतीची विनंती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत केलेली आहे. आता जर आमच्या या विनंतीला मान देऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी जर काही त्याच्यामध्ये सकारात्मक पाऊल उचललं नाही तर येत्या सतरा तारखेला आम्ही माननीय पालकमंत्री यांना रस्त्यात अडवणार आणि त्यांचा जाब त्यांना विचारणार. कारण अतिवृष्टीमुळं जे समा ज्या लोकांचं नुकसान झालं होतं त्या लोकांना माननीय पालकमंत्री गाडीतून उतरून साधी भेटसुद्धा त्यांच्याबद्दल सहानुभूतीची भेटसुद्धा त्यांनी घेतलेली नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा पालकमंत्र्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि सतरा तारखेला त्यांची गाडी रस्त्यात अडवून त्यांना याचा जाब रिपब्लिकन हक्क परिषदेच्या वतीनं विचारण्यात येणार आहे.